गुड मॉर्निंग मित्रांनो. तर निघालो पुण्याला, घरी आता बारामतीत. आणि काय गोष्टी तुम्हाला मला लाईव्ह दाखवायच्यात की प्रियंका किती हट्ट करते की बाबा तिला म्हणतोय मी आल्यापासून की पुण्याला जाऊ आपण सुट्ट्या लागल्यानंतर, तर मला तिथलंच महागा काय म्हणताय महाभारत सांगते की बाबा हे असंच होतं तसंच होतं, इतिहास एवढा की तिला कुणी सांगितलं आहे काही की. <clears throat> तर म्हटलं तुम्हाला थोडी गोष्टी दाखवा, परत त्याला मी उलटं सुलटं काय बोलल्यानंतर तुम्ही म्हणताय बाबा तिला त्रास देऊ नका किंवा असं नाही करायला पाहिजे सोमादादा, तुम्ही तसं नाही करायला पाहिजे. आणि पोरांना देखता पण मला जास्त काय बोलता येत नाही. आता मी चाललो आहे, आता मस्तीने डबा वगैरे केला आहे <coughs> ते रात्री पण समजून सांगितलं, आता पण समजून सांगितलं, पण ते काय ऐकायला काय तयार नाही. मग आता काय करायचं, हटकोरापणा मुदाम म्हणून करते या. हा हो का, पोरं दुर्गा माऊ झोपलाय आणि मी चाललो की तुम्हाला सांगतो पोरं उठले हो का, दुर्गा माऊ माझा झोपलाय अजून बघितलं का? हा ओमड्या जाऊ का, दाखव पप्पाने गाडी आणलेली, गाडी घेतलेली दाखव, दाखवा. हा, आणि ओमला पण मी कपडे घेतले माहिती आहे का, दोन ड्रेस घेतले, कपडेच नव्हते त्याला. <clears throat> तर आता निघालोय पण मस्त बघ राधू, राधूचं माझ्या उरकलं शाळेचं बघितलं का.
हम्म?
आता बॅग वगैरे घेऊन आयडेंटिटी दाखव कशी बघा आमच्या राधू
माझा नंबरच नाही.
नंबर हे नाही. जाऊ का राधू मी?
नको.
हा कर बाबा कसं मग जातोय कामावर?
नाही. नाही.
हा कामावर जायला लागतंय.
नको.
हम्म येतोच की परत चाल मी पुढल्या आठवड्यात.
तुम्ही गुरुवारी आता उशिरा.
उशिरा येतो वय, लवकर येतोय की.
हम्म.
ओ उठला रे डाम्या माझा, बघितलं डाम्या उठला रे.
दुर्गा बाप्पा गावी जाणार आता आहे.
हम्म गावाला चाललो.
गावाला नाही यार, पुण्याला.
<clears throat> तर इकडे बॅग भरून तयार आहे. काय नाही तुम्हाला सांगतो,
अ, दुर्गे घे.
पोरांसोबतच तुम्हाला सांगतो हे करतो आणि जातो. उठ उठ बाबा, चल उठ. कशाला बूट पुसते, कुठं काय करते या, जे काम सांगितलं ते करत नाही आणि तिसरंच काहीतरी. आ
राधो, दोन कागद आणून चपात्या बांध.
तर बूट तुला बूट पुसायला सांगितलं होता का मी?
मग नको आहे पुसायला.
आ
पुसायला नको
बूट कशाला पुसला तो?
का?
पुसला असता की माझं मी
दरबाराने पुसते तुम्ही कधी पुसणार हातात?
जर वेळ पुसला, पण मी सांगितल्यावर तू पुसते ना बूट.
मामाने पण पुसतेच का?
बरं असू दे, ते माझं मी पुसलं असतं ना गेल्यावर तिकडं पुण्यात.
झाला उशीर. माती आणून टाकू का? पुसता का?
हा
टाकू का माती आणून? देता का? पुसता का?
माती आणून टाक नाहीतर फाडवून टाक,
आता चार वेळा सांगता मी पुसला असता, मग माझी चुकी झाली का पुसून? बघा हे भाजी हे बघा.
पण मी सांगितलं होतं का?
डबा केलाय, काय करते?
राधूचा डबा भरायचा सव्वा सात वाजता.
राधूचं बरं, माझा नको बरं, माझं मी जेवतो, काय जेवायचे खायचे.
हा, माझ्या पोटात दुखतंय तरी मी बनवलंय तसं.
पण पुण्याला यायला तुला अडचण काय आहे?
पोरीचं पेपर चालू आहेत, लेखी पेपर चालू झाला.
अरे ते पेपर संपल्या म्हणतोय
मग संपला येते की आता कुठं लगेच नाही आता मला.
लका, नाही म्हणती. कॅमेरा चालू केला की तुझं चरित्र बदलतंय लगेच.
तर काय बदलतंय?
या ही ती म्हणते लगेच.
मला काय हौस आली काय थांबा, पेपर संपू द्या एवढं आठवडाभर.
ही तुम्हाला सांगतो, कॅमेरा चालू केलं ना पब्लिकला असं दिसाव की बाबा
ओ जावा तिकडं. दे राधा, सांडू नको, सांडू नको.
मी कशातच नाही, माझं सरळ आहे.
उशीर झालाय ना तुम्हाला?
आ उशीर झालाय, होऊ दे उशीर, पण तुझं काय
उशीर झालाय ना? गाडी तानाय मोकळाच झालात की.
गाडी ताणू पोचू नाही तर मध्ये थांबू.
ग बसत चांगलं सांगते माणूस ऐका.
आ
किती चपात्या बांधू? होय हो.
पुण्याला कधी येणार तू मला सांग एकच.
आठ तारखेला, आठ तारखेला,
तुम्ही म्हणता तेव्हा.
म्हणतान तवा म्हणती आणि
बरं माझं राहू द्या बाजूला, हे जा बघा. मी काय चला लगेच निघते, हाय अशी निघते मी.
काय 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 रे बाबा? हा
आठ तारखेला मला सुट्ट्या लागणार आहे आठ तारखेपासून.
सुट्टी लागतात ना?
मलाच येड्यावानी खवळा त्यात.
हा, सात तारखेला
हा
लेकर कुणाच्या जीवावर सोडता येतं?
शेवटचा पेपर आहे.
होय.
दुखतात बिकतं लेकरांचं. थांबा.
हिला म्हणलं पुण्यात आपण राहू म्हणलं, पुण्यात तिथल्या तिथं एकदा सवय लागली लागली बाहेर नाही. पुण्यातच लय महागाई आहे आणि कशाला, आणि आत्या म्हणतात तिकडं जर असं तुझं दुखायला लागलं तर ती पो कामावर सोमा असलं तुला नेणार कोण?
महागाई तर आहेच की.
इथं तरी मी पूजा पांडव बघतोय, सागर शंभू येते ते तुला हे ते <clears throat> हाताखाली हे आण ते आण, संपलं आपलं आम्ही हाय आधीमध्ये. ते हिच्या डोक्यात बसलंय आणि तिला तसंच वाटतं या, तशीच नाचते या.
मी एकटी पण करते, मी नाही कोणाचं हे करत.
हा
हे बघा.
आणि कॅमेरा चालू केला की सरळ बोलते, माहिती आहे का? आणि आणि कॅमेरा चालू नसला किंवा काय असलं मला महाग भारत सांगते, गारान सांगते
हसू का रडत तुमच्या पुढं?
मम्मी
की कशाला आणि असं होईन तसं होईन.
झालं. अ काय तुम्हाला हे खा घासभर पोटात बघा.
काय नको जेवा मला ते बांधलाय डबा असू दे, बॅगेत टाक, चल मला जाऊ दे. ओ बाबी माझ्या तुकला घेतला लय चपातीचा, चपातीचा मा तुकला घेतला तुकला घेतला चपातीचा लय आता खाती लय खाती बाबा, टोपलं संपवती बाबा, आता काय खरं नाही.
हाय की नाही की एवढे तेवढे तिला भूक लागली, उठली झोपेत. काय थांबलाय का?
हा ए बाबा माझी इज्जत घाल नको अशी सकाळ सकाळ.
अगं थांब केलं काय येड्याने घाई होती काय कळत नाही.
दात घासायच्या आधी तू माझा हिडो घेतो असा आणि पब्लिकला दाखवतो.
तेलकट आहे ती. इतकं काय होतंय हिला नेमकं?
आम्हाला इज्जत आहे की का, काहीतरी इज्जत आहे की. हा घेऊ का नको, घेऊ का नको चपाती, जाग्यावर धरून बसली मी. सांग बाबा घेऊ का नको,
अहो घ्या, रडल घेऊ द्या, रडल ती
खाऊ का नको चपाती, तू माझी इज्जत घालवायला लागला की रे. <laughs> हा?
घे.
हा घे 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 खा सकाळ सकाळ.
आ ते खायला आणलेलं तर खावा घासभर रात्रीचं.
कुठे या?
ते सब्बा जेवायला नको म्हणताय तर
हा पोरांना दे.
घासभर खायला काय होतं?
कुठे या?
ए मला एक चपाती दे बाय बाय, नाहीतर सगळी खाऊन टाकते.
पुढ्यात दिसलं नाही त्याच्या पुढंच येतो.
हा डोक्या माव ही जर खाऊ धर
तिला चपाती खाऊ द्या, तुम्ही खावा ते गोड आहे ते खावा.
धर. मग मस्त छान छान गोडी शेव, गोडी शेव हाय, पापडी हाय. हा धर
तिला चपाती खायची होती.
धर.
मम्मी बस आली.
बस आली बस आली.
जावर खांबा मी डबा भरते लवकर आले तर.
हम्म हम्म. राधू बस आली बस आली.
जाताना सोडून जाय.
ए माकडे कोण घ्यायचं?
ए डबा दिला राधूचा,
आ, नाही दिला.
डबा भरते, थांबा ना दोन मिनिटं, एकच मिनिट.
काका थांबा दोन मिनिट.
डबा भरते. हा
लवकर बोल.
हा राधू बस बघितलं
बाबा कुत्रे
जा डबा भरते मामा. अशी बस येते या राधू घेऊन जाते कुत्र शाळेत माग येत तर. हा बस. हम्म
मला डबा भरला
राधूचा डबा दे आधी.
झाला की माझ्या पोटात दुखतंय, मला चलाय पण यायला कसं.
जा जा पळ
गेली बस निघाली.
कुत्रे सोडून द्या
जा, त्याला पण टाक बस मध्ये कुत्र्याला पण. काय ते कुत्र काय. बाय बाय. गेले राधू शाळेत. बर चला.
त्याला, सोडून द्यावं रस्ता त्या पिशवीत कोंडून.
ए कुत्र्या मग
कपडे ताणतय नव्या चपला तोडतय फेकतय कुठं पण, त्याच्या बिहन बिन सगळं घरात टाकावं लागतं.
तू लय काय तोंडायला का? हा चपला पण येतोय तू, चपला पण नेतोय.
मला म्हणताय का त्याला म्हणताय? मला म्हणताय का त्याला म्हणताय?
हं त्याला म्हणतोय माया बायको मागे तिकडे शाळेकडे जातोय, बाजारात, हा घरापर्यंत जातोय, माणसं बघताय ते ओढतोय.
नाही.
बरं चला, बराच टायमिंग झालाय, असू दे आता. पण करते हटकोरापणा. हा
खावा की नको का खायला मग?
टाक टाक बॅगे डबा, चल चल, लय टायमिंग झालं इथं. बरा
अहो कुठं टाकायचं?
साडेसात वाजले. ए ह्याला तापाचं औषध पाजा प्रियंका.
हा पाहतो त्याला नाही नाव शाळेत तो पण नाही नाव निघणार ह्याचा.
असू टाक.
पिशवी आणते.
चला तर मी निघतो आता. हम्म. बघा आता पुण्याचा प्रवास कसा होतोय का. बाय.
धरा.
द्या, चला.
पण गाडी नकाच म्हणते, म्हणजे झालं उशीर झाला.
जाऊ का?
माघारी कधी आणणार?
हा, जाऊ.
माघारी. मला वाटलं हाणताय बिनताय का काय नाही.
हम्म, हाणतंय का काय? हम्म, चला. हे लाडाला येते लगेच.
पप्पा आणलं की भैया.
अरे चल, बुट आण प्रियंका इकडे चल.
हम्म. मला ते थोडं पुसलंय का असं.
काल धुवायचं असतो ग.
अहो, ध्यानातच नाही, धुवायचं ध्यानात आलं तर विसरूनच गेले परत.
बरं, चला निघतो आता.